नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. श्राद्ध पक्ष म्हटला, कुठलीही पितरांची पूजा म्हटली तर त्यात पिंडदान असेल, तर्पण असेल तर अशा सगळ्याच पूजांसाठी महत्त्वाचे मानले गेले आहेत ते काळे तीळ. आणि आजच्या या व्हिडिओमधून या श्राद्ध पक्षासाठी काळे तीळ का महत्त्वाचे असतात, तर्पण करताना काळे तीळ का वापरले जातात याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. श्राद्ध पक्षात किंवा कुठल्याही पितृपूजनात महत्त्वाचे ठरतात ते काळे तीळ. गरुड पुराण, सिंधू धर्म यासारख्या ग्रंथानुसार काळे तीळ पाण्यात मिसळले तर ते पाणी पवित्र होतं आणि असं हे पवित्र पाणी धर्मग्रंथातील वाच्यतेनुसार तर्पणासाठी वापरले जाते. तिळांना पापनाशक म्हटलं जातं, तसेच ते शुद्धीकरण करणारे सुद्धा म्हटले जातात आणि याचमुळे पितरांना अर्पण करण्याच्या पाण्यात काळे तीळ यांचा समावेश केला जातो. याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये काळे तीळ पितरांना अतिशय पवित्र अन्न म्हटल्याचे सांगितले आहे. तर्पणासाठी वापर केला गेलेल्या तिळांमुळे पितर तृप्त होतात असं म्हटलं जातं. काळा रंग याचा संबंध शनिग्रहाशी जोडला जातो आणि शनिदेवांचा संबंध हा पितृदोष किंवा पितृऋण या सगळ्यांशी अर्थातच जोडला जातो आणि म्हणूनच श्राद्ध पक्षात काळे तीळ हे पूजेत वापरले जातात, ज्यामुळे पितृदोष शांत होतो असेही ज्योतिषशास्त्रानुसार सांगितले जाते. काळ्या तिळांचा उपयोग हा कुठल्याही प्रकारची नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, कुठलेही पाप नष्ट करण्यासाठी केला जातो. तसे पाहता तिळाचे बरेच प्रकार आढळतात. त्यात प्रामुख्याने पांढरे तीळ, पिवळे तीळ, काळे तीळ यासारखे प्रकार आहेत. मात्र त्यातही काळे तीळ हे श्राद्धासाठी वापरले जातात. काळे तीळ हे पितरांसाठी, पांढरे तीळ हे देवतांसाठी आणि इतर रंगाचे तीळ असतात जे विशिष्ट यज्ञकर्मासाठी वापरले जात असल्याचे सांगितले जाते. श्राद्ध पक्षात काळे तीळ वापरल्याने पापांचा नाश होऊन पितृदोषातून मुक्तता मिळते आणि त्यामुळे हजारो वर्षापासून श्राद्ध कर्मामध्ये काळ्या तिळाचा समावेश केल्याचा आढळते. काळ्या तिळाचा वापर करण्याची परंपरा चालत आलेली दिसून येते. पण मग हे सगळं पूजनाच्या बाबतीत खरं असलं तरी सुद्धा आयुर्वेदानुसार देखील या तिळाचं एक विशिष्ट असं महत्त्व आहे. या काळ्या तिळांना शक्तिवर्धक मानले जाते, बलवर्धक मानले जाते. स्निग्धता, आयुष्यवर्धन आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे यासारख्या गुणांनी युक्त असणारे हे काळे तीळ आणि म्हणूनच तर पितरांच्या या सूक्ष्मदेहाला ऊर्जा आणि पोषण या काळात तिळांपासून मिळते अशी धार्मिक समज असल्याचे दिसून येते. हार्वर्ड विद्यापीठाच्या अभ्यासानुसार काळे तीळ हे लोह आणि व्हिटॅमिन डी ने परिपूर्ण असतात आणि म्हणूनच तर काळे तिळांना वृद्धत्व कमी करणारे म्हटले जाते, कारण वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावण्यास, त्वचेवरचा सैलसरपणा कमी होऊन त्वचा घट्ट होते, तसेच शरीरयष्टी मजबूत होऊन तारुण्य टिकून ठेवण्यास हेच काळे तीळ मदत करतात. इतकंच काय तर काळे तीळ हाडांना आणि स्नायूंना बळकटी प्रदान करते. काळे तीळ हे कॅल्शियम आणि लोहाचा एक उत्तम स्रोत असल्याचे सांगितले जाते, ज्यामुळे हाडांना बळकटी येते आणि हाडांचे होणारे आजार, झालेले आजार दुरुस्त होण्यास मदत होते आणि होणाऱ्या आजारांपासून देखील बचाव होतो. काळे तीळ आपल्या शरीराला कॅल्शियम शोषून घेण्यात मदत करतात. तर फक्त हाडच नाही तर त्वचा सुधारण्यासाठी देखील या काळ्या तिळांचा वापर होतो. या तिळाचा वापर तुम्ही आहारात देखील करू शकता. काळ्या तिळाचा समावेश तुम्ही आहारात देखील केला तरी तुमच्या त्वचेला उत्तम राहण्यास मदत होते. काळे तीळ हे शरीरात निर्माण होणाऱ्या ज्या काही व्याधी आहेत त्या व्याधी निर्माण होण्यापासून वाचवतात. या प्रकारे कितीतरी फायदे या काळ्या तिळाचे आयुर्वेदात सांगितलेले आहेत आणि म्हणूनच आता सुपर फूड म्हणून देखील यांना मानले जाते आणि मग पितरांना तर्पण करताना या काळ्या तिळाचा समावेश केला जातो. अशा प्रकारे काळ्या तिळांना धार्मिक आणि आयुर्वेदिक महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून देखील असलेलं हे महत्त्व आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेतलं. तर मग आजच्या या व्हिडिओमधून काळ्या तिळाचं काय महत्त्व आहे याबद्दल शंका दूर झाल्या असतीलच. तरी देखील पितृपक्षाच्या अनुषंगाने या पितृपक्षाशी रिलेटेड, पितृदोषाशी संबंधित कुठल्याही शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. येणाऱ्या व्हिडिओमधून तुमच्या शंका निरसन करण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.